डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना ABS क्रांती फोर्सने घेतली आक्रमक भूमिका. पाथरी शहरातील उपविभागीय कार्यालय, तहसील कार्यालय, गट विकास अधिकारी कार्यालय व पाथरी नगर परिषद कार्यालय येथील अधिकारी कर्मचारी वेळेवर उपस्थित राहत नसल्याने व दर्शनी भागावर ओळखपत्र लावत नसल्याने डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना ABS क्रांती फोर्सने आक्रमक भूमिका घेतली. पाथरी शहरातील या कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांचा मनमानी कारभार चालू असून डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना ABS क्रांती फोर्सने याबाबत दखल घेतली व ABS क्रांती फोर्स पाथरीच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय पाथरी, तहसीलदार तहसील कार्यालय पाथरी, विकास अधिकारी कार्यालय पाथरी, माननीय मुख्याधिकारी नगर परिषद पाथरी यांना निवेदन देऊन चौकशी लावून कडक कारवाई करण्यात यावी असा इशारा डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना ABS क्रांती फोर्सच्या वतीने करण्यात आली. यावेळी निवेदनावर डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना ABS क्रांती फोर्सचे युवक जिल्हाध्यक्ष प्रकाश राज लालझरे, ज्येष्ठ नेते माननीय अहमद अन्सारी, सामाजिक नेते माननीय अझर शेख, ज्येष्ठ नेते अशोक शेरकर, माननीय अयूब खान, माननीय अनवर खान, माननीय रईस कुरेशी, माननीय मुस्तफा अन्सारी, माननीय जफर आतार, माननीय इफ्तिखार बेलदार, माननीय अल्ताफ अन्सारी आदींचा समावेश आहे.